बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी आज बीड येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नामनिर्देशनपत्र दाखल करता वेळी बीडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शनही करण्यात आले. पंकजा मुंडेंच्यासाठी बीडमध्ये प्रचंड अशी महारॅली काढण्यात आली होती.
लय परेशान झाली.
त्याचबरोबर तुफान अशा प्रकारची गर्दी बीडमध्ये बघायला मिळाली.
लाईट गेली का नाही त्या वादळात. लाईट कधी आली माहिती?
एकंदरीतच पंकजा मुंडेंसाठी बीडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आल्याचे चित्र बघायला मिळाले.
आमच्याकडे दुकान
यावेळी पंकजाताई मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
गेली. सकाळी मी लवकरच गेलो, मग चार्ज चार्ज चार्जर मुंबई हे वीज बंद लीड तुटलेलं नव्हतं पहिलं.
यावेळी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह सर्व आमदार, लोकप्रतिनिधी, विविध ठिकाणाहून आलेले आमदार आदी उपस्थित होते. पंकजाताई मुंडे यांच्या नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या प्रसंगात लाखोंचा जनसमुदाय बीडमध्ये जमा झाल्याचे चित्र बघायला मिळाले.
त्याच्याकडे गेलो त्या चेअरमनच्याकडे म्हणलं लवकर जा.
एकंदरीतच मुंडे बंधू भगिनींनी आपला उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचे चित्र आज बीडमध्ये बघायला मिळाले.
त्याने इथं सव्वा वाजविले. आता दुसऱ्या एक वाजता गेला काय पाच दहा मिनिट
त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर हा जमलेला समस्त जनसमुदाय हाच आपला परिवार असल्याची प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली.
गाडी कुठे हे काय म्हणलं काल जायचं होतं म्हणला. अरे म्हणलं कालची शेवटची तारीख आहे, काय होत नाही म्हणलं.
त्याचबरोबर पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर समर्पक अशा प्रकारची उत्तरे पंकजा मुंडे यांनी यावेळी दिली.
मी तेवीस तारीख शेवटची आहे म्हणलं, मेसेज आहे. आज हनुमान जयंती आहे म्हणलं घरी
प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या ते पहा.
करायची.
नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. आता जो गोंधळ ऐकतायत ते नाशिकवरनं लोक मला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. माझ्या आता सर्व सर्वजण आपण महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे जाऊया. तिथे मी अभिवादन करणार आहे आणि तिथून सगळ्या अभिवादन करत करत आम्ही माने कॉम्प्लेक्स मध्ये जाणार आहोत. आता वाजलेले आहेत.
पण ही गर्दी बघून काय वाटत आहे तुम्हाला? कारण बीड शहरा बीड शहरामध्ये जी गर्दी होते, मोठ्या संख्येने ही गर्दी काय सांगते?
हा,
गर्दी मोठ्या प्रमाणात झाली,
मला गर्दी दिसलीच नाही अजून. मी तर आजच होते फॉर्म.
मोठ्या संख्येने बीडमध्ये लोक जमा झाले.
मोठी मोठी गर्दी गर्दी झाली आहे.
मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते. जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार येणार येणार, त्याचा अंदाजा घेऊनच मी सभा ठेवली, नाहीतर मी नुसता फॉर्मच भरणार होते.
काही दुसरा टप्पा आहे आता सुरू होतोय तुमच्या प्रचाराचा, कसा दुसरा टप्पा असणार?
मला ऐकून
दुसरा टप्पा कसा प्रचाराचा बघायला मिळणार?
आता प्रचाराचं काही नाही, लोकांचे जाऊन पाय पकडायचे, लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा, त्यांच्या समोर नतमस्तक व्हायचं, हाच टप्पा आहे आता. जे काय आहे आमची लिडरशिप लोकांनी अनेक वर्ष पाहिली, माझे भाषणही खूप ऐकले, सगळं माझा पक्ष माहिती, माझे नेते माहिती, जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती. लोकांनी योग्य प्रवाहात उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी जाईल असं मला वाटतं.
ताई, पहिल्यांदा
लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे सर, भाव भावना काय आहे ताई आपल्या?
आता माझ्या भावना काय माहिती नाही, मी थोडी गंभीर आहे सकाळपासून, मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये. अं, मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्या सोबत असायचे. अं, एक प्रचाराचे सगळी खांद्यावर जबाबदारी घ्यायचे. प्रीतमताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे. स्वतःचा फॉर्म भरून स्वतःही निवडणूक ओढायची माझ्यासाठी पण एक वेगळा अनुभव आहे. निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार आहे हा एक वेगळा अनुभव आहे. थोडी नक्कीच मी गंभीर आहे, कारण अं, मला बरेच जण विचारतात आज तुम्ही नेहमीसारख्या फ्रेश दिसत नाही, तर अं, मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार. ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मलाच प्रत्यक्ष स्वतःला जा जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला तर.
ताई, सहपरिवार आज आपण अ,
माझ्या परिवारात एक दोन व्यक्ती नाही, हे सगळे माझा परिवार आहेत आणि ते सगळा परिवार मी फॉर्म भरते. ते जे रस्त्यावर चौकात गर्दीत सगळ्या ठिकाणी उभी आहे ना, हे माझा परिवार.
प्रभू वैद्यनाथाचं देखील दर्शन घेतलंय, तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं. काय साकडं घातलंय, काय आशीर्वाद मागितला?
आणि भावनिक झाला होता ताई तुम्ही त्या ठिकाणी, भावनिक झाले.
काही काही साकडं नाही घातलं मी, भावनिक याच्यासाठी घातले झाले कारण माझी आई तिथे आली होती मला दही हातावर घालायला, अं, कारण अं, तिला ते बाबांच्या साक्षीने घालायचे होते म्हणून ती आली होती. तो आमचा वैयक्तिक क्षण.
पण दहा वर्षाचा दहा वर्ष गेले मुंडे साहेब जाऊन, पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबांची जागा घेतली. आज ही कदाचित टोक असावं की जिथे स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही फॉर्म भरताय.
मुंडे साहेब म्हणायचे सवाई मुंडे. मुंडे साहेबांची जागा मी घेतली असं म्हणलं तर लहान तोंडी मोठा घास होईल, पण त्यांची कमी न भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेले आहे ती अत्यंत सकारात्मकपणे पूर्ण करावी मी, आणि या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मांनी सकारात्मकपणे मला प्रतिसाद द्यावा, म्हणजे मला ह्या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ती करूनच दाखवेन.
ताई, राजकीय भूमिका घेताना पहिल्यांदा मुलगा सोबत आहे, आर्यन सोबत आहे आज फॉर्म भरताना.
आर्यमन नेहमी असतो. आर्यमन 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 त्याचा बा- तो नेहमी सोबत असतोच, फक्त आता तो एवढा मोठा झाला की तो तुम्हाला दिसायला लागलाय. सहा फूट दोन इंच झालाय तो. माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी आलाय. मलाही माहित नव्हतं आधी, अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे त्याच्यामुळे. तर तो परत जाणार आहे, त्याची परीक्षा आहे. तो रात्री चार वाजेपर्यंत अभ्यासच करत होता, कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्यासोबत उभं राहायचं.
येशूताई देखील आज दिसल्या.
सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे माझ्यासोबत.
ताई, मतदाराला मतदाराला काय आव्हान आहे?
या ठिकाणी आमदार देखील दाखल झाले. तुम्ही कुणाला बोलवलं होतं का नेमकं ते उत्स्फूर्त आले ते?
नाही नाही नाही, हे माझ्यावर प्रेम करणाऱ्या आमदार माधुरी मिसाळ आहेत, आमदार उमा खापरे आहेत, आमदार आमच्या जगतापताई आहेत, आणि ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी गेलेली आहे त्यांच्यासाठी, आणि त्यांनी त्या भावनेतून आल्या आहेत. त्या आमदार म्हणून नाही, माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत. खूप लोकांना यायचं होतं आज, पण मी म्हटलं थांबा, आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे, साधेपणे भरायचा आहे, साधी रॅली काढायची आहे. आणि आज कसं आहे, सगळ्या राज्यातला आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्या टप्प्याचा. परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी सभेला आहेत. इथेच आता आम्हाला जवळपास एवढे नेते आहेत आणि बरेच बीड जिल्ह्यातले बरेचसे स्टार प्रचारकच आहेत ना आम्ही. आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत, मी माझ्या पक्षाचे आहे. तर आम्ही स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्ही काही कोणाला फार त्रास द्यायचा नाही असं ठरवलं होतं. त्या माझ्या प्रेमापोटी आलेले आहेत, ते लोक मला शुभेच्छा द्यायला आले.
मतदारांना काय आव्हान असणार?
मात्र विरोधक प्रत्येक वेळेस आरोप करत असताना विरोधक कारखान्यावरून तुमच्यावरती प्रत्येक वेळेस आरोप करतात. आता देखील तो जो वारंवार आरोप केला जातो की कारखाने बुडवले, कारखाने बुडवले, नेमके काय होतं ते काय लोकांना सांगा?
आता ते काय नंतर सांगू, त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू घेऊ. लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी. आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडलंय, ठीक आहे, आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक, आणि त्याच्यामुळे ते अडचणीत आहे, जगाला माहिती, तुम्हीच सगळ्या न्यूज कव्हर केलेल्या आहेत. तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नव्हे. एखादा माणूस बँकरप्सीला पोचणं, एखादा उद्योग, हा काही गुन्हा नाहीये, हा गुन्हा नाही.